ए स्वीटी, तुला नाटकी करू नकोस हा. चल औषध प्यायला लवकर चल, उठ. काय रे मिठू, कशाला ओरडतोस? हा बेटा, चल ये लवकर, पटकन ये बाबू, ये लवकर पटकन, उठ उठ उठ, लवकर उठ. स्वीटी ऐकत कशी नाही? कुठे गेली ही स्वीटी? स्वीटा अरे पळाली. चल, माझ्यासाठी औषध खाणार आहेस तू? चल वरती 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 बस, वरती बस, इथे इथे वरती बस, ये लवकर पटकन ये, दोन मिनिटात यायला पाहिजेस. किती आगावगिरी करशील ग तू? माझ्यासाठी औषध खातेस? हा, हे बघ औषध आहेत किती ती स्वीटीची औषध आहेत. हे बघा, एक दोन तीन चार आणि एक पाच. ही एवढी मोठी गोळी सातशे रुपयाला आहे फक्त. बापरे मिठू, ही बघ औषध स्वीटीचं केवढं आहे ते. आता आपण पहिलं काय खाऊया? आता आम्ही काय खाणार बघा, आता आम्ही काय खाणार बघा. ही गोळी रात्री घ्यायची बाबू, ही रात्रीची गोळी आहे, दोन टाइम गोळी घ्यायची आहे. ही राहू दे साईडला. आता ही एक गोळी खायची आहे आणि ही दोन दिवसांनी द्यायची आहे. दोन इंजेक्शन खाल्लं नाहीत ना स्वीटीनी. एका वर्षामध्ये हिने तर नाचवलं नाही, भरपूर नाचवलं नाही. एक वर्ष झाला, जवळजवळ एक वर्ष झाला हिचं आजारपण चालूच आहे. हे असं औषध देते स्वीटीला बघा. ए मोबाईल माझ्या पळू नको तू. असं औषध खाते माझी स्वीटी. छान आहे माझी बाळी, छान आहे सुंदर. ओ मला आशीर्वाद दे, ओ मला आशीर्वाद दे. नको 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 नको, पटकन दे, पटकन. स्वीटी मम्माला आशीर्वाद दे. स्वीटी, अगं अगं कुंडी आशीर्वाद दे, आशीर्वाद दे. हा, असे असे एवढीश मिठू, स्वीटी मम्माला आशीर्वाद देते. छान छान स्वीटी आहे. दोन झाले, आता हा एक आहे. हा बघा, अजून हा एक औषध आहे स्वीटीचा. हे औषध सात एम एम द्यायचं आहे. गेला तो पण गेला. ठेवला नाही, दाखवून ठेवलं नाही मला. स्वतःच्या जीवाच्या पेक्षा ह्या लोकांची काळजी करायला लागते बघा, आणि ह्या लोकांची काळजी करते मी स्वतःच्या जीवापेक्षा. हे आता औषध आहे आणि ही स्वीटी आहे आणि हा स्वीटीचा तोंड आहे. आता दात किती बसते स्वीटी, दात किती बसते? नाही नाही नाही.
हा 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 झाला. चला पी ना, काय नाटक करते? अरे नाटक बोल. हा घे, हे चालू होतो. गोड गोड आहे ना, मग अशी काय करते? स्वीटी शानी आमची, औषध चाटू चाटू खाते. काय संपला संपला औषध स्वीटीचं संपला. आता पाणी पिजा. वय लागली. स्वतःच आजारी पडतेस ना, वरती कर, मान वरती कर. हा पंधरा दिवसाच्या आठ दहा दिवसाच्या आत तिला दोनदा डॉक्टर घेऊन गेलो. एका डॉक्टरने नेली, फरक नाही पडला, म्हणून आता दुसऱ्या डॉक्टर घेऊन गेलो. इकडे तिचं ऑपरेशन झालेला स्वीटीचा, पूर्ण हे पूर्ण काळी झाले. बापरे स्वीटी, भरपूर काळी झाले, भरपूर काळी झाले. साडेतीन हजार रुपये खाल्ले स्वीटीने कान आमच्या. बापरे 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 बापरे, किती चांगली झाली होती मध्ये, परत चालू झालं तिचं. गरमी पाऊस ऊन पाऊस ऊन पाऊस चाललंय ना, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम वाढत चाललाय या लोकांना. सर्व डॉगींना होतोय आणि बाहेरच्या डॉगींना सुद्धा होतो बिचाऱ्यांना. पण बिचारे राहतात ना तसेच. शाने उठ बाबू, उठ, उभी राहा, उभी राहा जरा, उठ, उभी राहा ना. अगं अगं हे ए पलकुटे थांबा. वरती बस, वरती, वरती बस, वरती बस. माझा मोबाईल पड तिथे नको, तिथे चल वरती बस, वरती. किती आगावगिरी करते बापरे, पळते नुसती. भावांनो, आमच्याकडे मोबाईल पकडणारा कोण नसतो, त्याच्यामुळे आम्ही असे व्हिडिओ करतो. प्लीज सपोर्ट करा. आता माझी स्वीटी पळाली, मी मोबाईल घेऊन पळू शकत नाही पाठीमागे तिच्या. स्वतःची नाटकी स्वतःला, स्वतः आजारी आहे आणि मला पळवते नुसती. मी मला सुद्धा बरं नाही. मिठू, माझा मिठू किती छान आहे, माझा मिठू किती छान आहे, मम्मीची मिठू छान आहे. गप्प बसतो इकडे इकडे. स्वीटी नाटकी नको करूस ग. इथे इथे वरती बस, हे वरती चढ, चल वरती, लवकर लवकर लवकर, चल लवकर, पटकन लवकर, आधी वरती चढ, वरती बस. कानात औषध टाकेन तुझ्या, इथे बस. माझा मोबाईल पाडशील ना स्वीटी. ऐकत नाही जरा पण, ती स्प्रे मारायला जरा पण ऐकत नाही. औषध बरोबर खाते. खाली बस, खाली बस, बस खाली. हां थांब थांब थांब, ते स्प्रे लागतो ना अंगाला, त्याच्यामुळे.
झाला बघा हा स्प्रे. चल वरती, माझं डोकं दुखतंय बाबू. वरती इथे इथे वरती इथे, चलो चलो चलो. हा शाबास, चल. हा बशा, हा शाबाश, बशा शाबाश. हा शाने शाने. हा बघा आता माझी स्थिती बसली शांत. हम्म, आणि हा मम्माचा मिठू आहे, हा मम्माची मिठू आहे आणि ही मम्माची सुटी आहे. हम्म, काय असं नको करू, नाटकी नको, नाटकी नको. अ, गाई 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 गेला औषध गेला. मिठू, ए मिठू, ए मम्माची मिठू. हा मिठू शान आहे माझं, भरपूर शान आहे मिठू. चला bye bye, tata. Like follow subscribe करा प्लीज भावांनो बहिणींनो. चला टाटा.